नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिकच्या सातपूर येथील रिपाईच्या जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या कार्यालयात पोलिसांनी धाड टाकून एका गुप्त भुयाराचा शोध लावला आहे. या भुयारात 2 बेडरूम, महागड्या मद्याच्या बाटल्या तसेच विविध शस्त्रास्त्रे सापडली आहेत. पोलिसांच्या तपासानुसार हा भुयार गुन्हेगारांना लपवण्यासाठी, अवैध बैठकांसाठी किंवा गुन्हेगारी कट रचण्यासाठी वापरला जात असल्याचा संशय आहे. नाशिकच्या सातपूर येथील ITI पुलाजवळ प्रकाश लोंढे यांचं कार्यालय आहे. पोलिसांनी रविवारी या कार्यालयावर धाड टाकली. हे कार्यालय अगदी सामान्य दिसत होते, पण पोलिसांच्या लक्षात आले की शोकेसच्या मागे एक गुप्त दरवाजा आहे. सुरुवातीला लोंढे यांनी याला नकार दिला, पण पोलिसांच्या चौकशीनंतर त्यांनी तो दरवाजा उघडण्याची तयारी दाखवली. त्यांनी एका शोकेसमधून गुप्त चावी काढून दुसऱ्या शोकेसमध्ये लावली आणि दरवाजा उघडला. दरवाजाच्या मागे पोलिसांना 2 बेडरूम, महागड्या मद्याच्या बाटल्या आणि कुऱ्हाड, कांबी, चाकू, सुरे यासारखी शस्त्रास्त्रे सापडली. या भुयारातून सुमारे 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांचा अंदाज आहे की हा भुयार गुन्हेगारांना लपवण्यासाठी, अवैध बैठकांसाठी किंवा गुन्हेगारी कट रचण्यासाठी वापरला जात होता. विशेष म्हणजे प्रकाश लोंढे आणि त्यांच्या टोळीवर सातपूरच्या औरा बारमध्ये गोळीबार करण्याचा देखील आरोप आहे. तसेच खुटवड नगर येथील पुष्कर बंगला जबरदस्तीने हडपल्याचा देखील आरोप आहे. या प्रकरणाची तक्रार अंबड पोलीस ठाण्यात 8 ऑक्टोबर रोजी दाखल झाली. पोलीस चौकशीत हे स्पष्ट झाले की लोंढे आणि त्यांच्या कुटुंबाने मूळ मालकाला धमकावून बंगला हडपला होता. बंगल्यांच्या कर्जाची अडचण आणि आर्थिक परिस्थितीचा गैरफायदा घेत त्यांनी मालकाची फसवणूक देखील केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वात आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार हा बंगला सील केला गेला आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.